नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. मित्रांनो, काल आर्थिक बजेटमध्ये राज्याचे अर्थमंत्री माननीय अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचं जाहीर केलेलं आहे. मित्रांनो, त्यामध्ये महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याचं यामध्ये जाहीर केलेलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की याचा जीआर आलेला आहे. या जीआर जर तुम्हाला या जीआरची प्रत पाहिजे असेल तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही विस्तृतप्रमाणे हा जीआर वाचू शकता. चला तर मित्रांनो, जाऊया आपण जीआरवरती आणि पाहूयात जीआरमध्ये काय काय उल्लेख केलेला आहे त्याबद्दल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत जीआर तुम्ही वाचू शकता. दिनांक 28 जून 2024 रोजी जीआर आले आहे. प्रस्तावना आपण थोडक्यात वाचून घेऊया. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनिमियाचे प्रमाण 50पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारी 59% व स्त्रियांची टक्केवारी 28% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता याच्यामध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिला आरोग्य व पोषण यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. त्याप्रमाणे हा जीआर काढलेला आहे. शासन निर्णय पाहू शकता. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्याची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देत आहे. योजनेचा उद्देश पुढे दिलेला आहे. राज्यातील महिला मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये यामध्ये चालना मिळणार आहे. त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे यामागचा उद्देश आहे. राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर बनणे या देखील होऊ शकतं. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्त करणे याची चालना होऊ शकते. महिला आणि मित्रांनो, त्याच्यानंतर योजनेचे स्वरूप पाहू शकता तुम्ही. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट डीबीटी सक्षम बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा कमी जर असेल तर उरलेली रक्कम देखील त्यांना मिळणार आहे. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्षातील विवाहित, विधवा व घटस्फोटित महिला यामध्ये यांचा सहभाग केला जाणार आहे. योजनेच्या लाभार्थीची पात्रता, लाभार्थी ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे.
राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला यासाठी देखील ही पात्र असणार आहेत. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल 60 वर्ष. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्यांचा लाभार्थी बँक असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. या प्रकारच्या अटी आहेत. मित्रांनो, यामध्ये अपात्रता देखील आहे, म्हणजे या लोकांना मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना हे मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरतात त्यांना देखील ही योजना घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून मंडळ किंवा स्थानिक संस्थेमध्ये काम करत आहेत त्यांना काही अडचण नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर कुठल्या योजनेचं या अगोदर लाभ घेतलेला नसावा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत माजी खासदार आमदार आहेत त्यांना होणार नाही. जर त्या महिलेने इतर योजनेमध्ये जर लाभ घेतलेला असेल, म्हणजेच श्रावण बाळ असू द्या, निराधार योजना असू द्या, कोणतीही योजना जरी याच्या अगोदर त्यांनी याचा लाभ घेतला असेल तर ते देखील याच्यामध्ये पात्र राहणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, त्याच्याबरोबरच ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे इतक्या कंडिशन शासनाने ठेवलेल्या आहेत आणि सर्वात मोठी जी कंडिशन आहे ते म्हणजे कुटुंबातील संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असणे. भरपूर शेतकऱ्यांच्या वैयक्तिक सातबारा जो आहे 5 एकरच्या पुढचा आहे, त्यामुळे याला काही अडचण येऊ शकते. तर मित्रांनो, या पद्धतीनं हा GR आला आहे. GR जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल, तुमच्या मोबाईलमध्ये जर घ्यायचा असेल तर तुम्हाला खाली लिंक देणार आहे याची, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा जो GR आहे तो डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आता ही योजना लवकरात लवकरच राज्यस्तरावर राबवण्यात येणार आहे, त्यामुळे याची ऑनलाईन देखील अर्ज आता सुरू होणार आहेत. पुढील काही अपडेट आल्यास त्याबद्दल मी व्हिडिओ बनवेन, तो नक्की पाहायला विसरू नका.